कुचन प्रशालेत योग दिन उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय व शिक्षण विभागात प्राचार्य युवराज मेटे यांच्या मार्गदर्शनाखाली दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योग प्रार्थनेने झाली. प्रास्ताविकेतून पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू यांनी योगासनाचा इतिहास विशद केला. प्राचार्य युवराज मेटे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना योगासनाचे महत्त्व सांगताना विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी योगासने महत्त्वाची असतात आणि त्याची सवय शालेय जीवनातूनच असावी लागते, असे मत व्यक्त केले. स्वामी विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूरचे योग प्रशिक्षक आनंद भंडारे, हरीश ठवाणी, रवी कंटली यांनी स्वतः योगासनाचे विविध आसनांची प्रात्यक्षिके दाखवत विद्यार्थ्यांना प्रेरित केले. यावेळी त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेच्या प्रांगणात सर्व विद्यार्थ्यांनी ओंकारनाद, भ्रामरी, कपालभाती, वृक्षासन, ताडासन, मयुरासन, शीर्षासन आदी आसनांची प्रात्यक्षिके केली. यावेळी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले यांनी केले.